आता हे तुम्ही बघू शकता, आता हे हँडलूम आहे. तर आता कसं ओळखायचं, तर हे पॉवर लूम आहे.
जी, और ऑर्डर वाइज भी काम होता है इस पर.
हे पदर हे जे आहे हे 3x1 कापड आहे. 3x1 कापड म्हणजे काय, हे 3 धाग्यांनी एक धागा बनलेला आहे. 3x1 येतं, 5x1 येतं, 7x1 पण येतं. जसं जसं मग कापड वाढणार तसं तसं त्याचा रेंज वाढणार, तशी तशी ती हेवी होणार, कारण की हे सगळे हातमागाचे साड्या आहेत. पण असं पकडा फक्त राजा महाराजाच वापरत होते चंदेरी, कारण की त्या काळी हे चंदेरी खूप. तर हे जे कलेक्शन तुम्ही बघताय हे स्पेशल सौंदर्य कलेक्शन म्हणून आहे. इकडं सगळं हँडलूम, पॉवरलूम, जे तुम्ही हातमागचे जे साड्या असतात तर ते सगळं पूर्ण कलेक्शन, ब्रायडल कलेक्शन, चंदेरी, माहेश्वरी, सगळं कलेक्शन या गादीवरती तुम्हाला बघायला भेटेल. It's a very special premium collection आहे. इकडं तुम्ही असं पकडा अगदी 7 ते 8 हजारपासून तर तुम्हाला एक 50-60 हजारपर्यंत साड्यांचे सगळे ऑप्शन्स भेटतील. जसं मी तुम्हाला सांगितलं, हा आपलं सौंदर्याचं कलेक्शन आहे. ही जी गादी आहे इकडं मेजरली ब्रायडल किंवा जे सिल्क वगैरे, प्युअर सिल्क, चंदेरी, माहेश्वरी, हे सगळं कलेक्शन आहे. तर आता आपण एक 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 कलेक्शन बघतोय. तर हे टिश्यूमध्ये दाखवतोय मी. तर हे जे कलर रेंज आहे हे म्हणजे सध्या म्हणजे वेअर केल्यानंतर त्यांचं खूप हिट पीस गेलंय.
जसं तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलं होतं की इकडच्या इकडं तुम्हाला हँडवर्क वगैरेचे पण ब्लाऊजला जर का हँडवर्क वगैरे करून घ्यायचं असेल तर ते सगळे ऑप्शन सुद्धा अवेलेबल आहे. याच्यामध्ये भरपूर पॅटर्न्स, भरपूर व्हरायटीज भेटेल. आता हे जे पीस आहे हे तुम्हाला आफ्टर डिस्काउंट 16,500ला बसेल.
16,500.
येस, भरपूर कलेक्शन आहे ह्याच्यामध्ये. आजकाल साखरपुड्याला मोस्टली टिश्यूचा क्रेज झालाय. सगळे प्युअरमध्ये येतील. ठीक आहे, लग्नामध्ये आता भरपूर लोक शालू नाही नेसून असं हे रेड कॉम्बिनेशन वगैरे पण घालतात. हा एक ठराविक कॉम्बिनेशन तुम्हाला दाखवतो. Very beautiful
कॉन्ट्रास्टमध्ये पदर आहे.
sky blue and yellow combination बघू शकता, एकदम सुंदर आहे साऊथ पॅटर्न मध्ये. हा पण हा कलर म्हणजे खूप फोटोजेनिक कलर आहे.
कलर चेंज होतोय का?
हे सगळे थोडे हे जरी अशी आहे ना की हे थोडे फिरते कलर बनतात. जे गोल्डची साडी जी आहे तुम्ही हे बघू शकता.
हा पदर आहे.
हो, हा पदर आहे, रनिंग मध्ये ब्लाऊज असणार आहे. थोडा राणी कॉम्बिनेशन पाहिजे असेल तर हे पण आहे. आयटम्स भरपूर आहेत प्रत्येक ह्याच्यामध्ये. आता थोडंसं बनारसी कतानमध्ये दाखवतो. हे प्युअर बनारसी कतान आहे, खूप वेगळा कलर आहे. तुमच्या इंस्टाग्रामच्या लिंकवरती पण ह्याचा व्हिडिओ बघायला भेटेल तुम्हाला. इंस्टाग्रामवरती Satyanarayan Cloth Store या नावाने तुम्हाला लिंक भेटेल. हा एक कलर आहे, ह्याच्यामध्ये कलर कॉम्बिनेशन भरपूर आहेत. प्युअर कतान आहे, एकदम लाईट वेट आहे, लुक तेवढंच हेवी आहे.
आणि हे मशीन वॉश की हँड वॉश केलं तरी चालेल.
Dry clean only.
फक्त ड्राय.
येस, हे हेवी साडीज आहेत. त्याच्यामध्ये मस्टर्ड कलर पण खूप सुंदर आहे. आता हे कतान बनारसी आहे. तुम्हाला जर का प्युअर बनारसी सिल्क वगैरे मध्ये पाहिजे असेल, मग त्याच्यामध्ये वर्क मध्ये पण पाहिजे असेल तर ते पण भेटेल.
याची काय प्राइस असेल पण?
खालची साडी 16,000ची आहे. हे बाकी ॲज पर वर्क वगैरे 19.5, 26.5, 21.5. म्हणजे कसं आहे, कापड बेसिक कापड सेम असणार आहे, पण हे वरती असं हे जे जरी वगैरे आहे, जे वर्क वगैरे आहे ते कमी जास्त झाल्यामुळं त्याचा रेट येईल. आणि ह्याच्यामध्येच ह्या सेम लुक देणारं असं पकडा 8.5, 11.5, 10,500च्या रेंजमध्ये पण पीसेस अवेलेबल आहेत. जे प्युअर बनारसी नाहीये पण बनारसी आहेत. तर तुम्ही हा एक वेळ बघू शकता पीस, बनारसी कतानमध्येच आहे. 25,500चा पीस आहे, पण लग्न महोत्सवामध्ये फक्त आणि फक्त 16,500ला पडेल तुम्हाला. तर हे जे ब्लाऊज आहे तुम्ही फक्त एक पकडा, हे ब्लाऊज वरती तुम्ही हँडवर्क वगैरे पण करून घेऊ शकता. फ्लमिंगोची डिझाईन, मोर नको असेल तर फ्लमिंगोची डिझाईन बनवू शकता, बटरफ्लाईज बनवू शकता तुम्ही. खूप काय आयटम आपण करू शकतो. ठराविक आता तुम्हाला काहीतरी पैठणीमध्ये दाखवतो. प्युअरमध्ये आहे, क्लासिक paithani आहे, हँडलूम आहे, 12,500ची आहे, पण फक्त महोत्सवामध्ये 10,500ला भेटेल.
10,500.
येस, त्याच्यामध्ये रुद्राक्ष बुट्टी असलेली हे खूप म्हणजे खूप युनिक कलर आहे, लवकर भेटणार नाही किंवा याच्या अगोदर तुम्ही हे कलर बघितलं सुद्धा नसेल. It's a very unique colour. सेल्फमध्ये 9,500ला पडेल हे. आणि ऑब्व्हियसली फॅब्रिक थोडं चेंज झालं, ठीक आहे, तर ते म्हणजे त्याचे रेट्स व्हॅरी होतील. आता हे 6,500लाच आहे फक्त paithani, टेम्पल बॉर्डर. हे लाइनिंगमध्ये paithani, लाइनिंगमध्ये पण भरपूर ट्रेंड आहे. मुनिया paithani, हे मुनिया paithani आहे. सगळ्यांमध्ये कलर ऑप्शन्स भेटतील या साड्यांमध्ये. हे Classic Collection आहे. तर आता ह्याच्यामध्ये समजून घ्या, हे प्युअर आहे, फक्त जे पदर आहे ते पॉवर लूम आहे. जर का पदर पण हँडलूम मध्ये गेलं तर ह्याची जे कॉस्टिंग आहे ते कॉस्टिंग अजून वाढेल, कॉस्टिंग अजून पडेल.
तर आता कसं ओळखायचं, तर हे पॉवर लूम आहे. जरी म्हणजे कापड वगैरे जे आहे, रेशम वगैरे ते सगळं प्युअर आहे, पण ते असून सुद्धा ते हे पॉवर लूम आहे, हँडलूम नाहीये. हँडलूमच्या साड्या पण तुम्हाला बघायला भेटतील, भरपूर साड्या आहेत, त्या हँडलूमच्या साड्या पण मी दाखवणार आहे. आणि हे जे कटिंग्ज आहेत हे पॉवर लूमच्या कटिंग्ज आहेत, ते हँडलूमच्या कटिंग्ज नाही आहेत. आता हा एक पीस बघा ब्लॅक कलरमध्ये, अंजीर कलर, हे पण कलर आता सध्या मार्केटमध्ये खूप म्हणजे खूप ट्रेंडिंग आहे. हे पण सध्या आता खूप ट्रेंडमध्ये आहे. आता हे तुम्हाला मी हँडलूम आणि पॉवर लूमचा जो फरक आहे ते ह्या साडीमध्ये समजवतो. आता हे तुम्ही बघू शकता, आता हे हँडलूम आहे, हे जे जरी हे जे काम झालेलं आहे आणि हे पाठीमागं जे जरी आहे ह्याला इंटरलॉकिंग म्हणतात. तर हे तुम्ही बघणार एकदम फाईनली कट केलेले आहेत. आता हे बघा, हे जे आहे हे इकडच्या इकडं हे कट केलेत, हे इकडं कडियाल म्हणजे इंटरलॉकिंग आहे. आल्यावरती जर तुम्ही फील करणार तर तुम्हाला समजेल. This is handloom. Powerloom आणि हँडलूमच्या मधला जो डिफरन्स आहे तो हा आहे. भरपूर लोक काय म्हणतात, सेल्समॅनला पण समजत नाही आणि असं असतं मग कस्टमर हँडलूम मागितला आता दुसरं नाही तर ठीक आहे हे हेवी आहे तर ते दाखवलं हँडलूम म्हणून, तसं हँडलूम ते नसतात. हँडलूमची खरी फरक हे आहे. हे बघा, हे खूप युनिक कलर आहे, खूप चांगलं कॉम्बिनेशन आहे. आणि आता ह्याचा जो पदर जो आहे, पदर हे जे आहे हे 3x1 कापड आहे. 3x1 कापड म्हणजे काय, हे 3 धाग्यांनी एक धागा बनलेला आहे. 3x1 येतं, 5x1 येतं, 7x1 पण येतं. जसं जसं मग कापड वाढणार तसं तसं त्याचा रेंज वाढणार, तशी तशी ती हेवी होणार, कारण की हे सगळे हातमागाचे साड्या आहेत. ठीक आहे. आता माहेश्वरची मागच्या महिन्याला जे लूम लागली होती तर त्याच्यामध्ये तो जो ऑपरेटर होता तो एका सेकंडमध्ये 2 तानेबाने करत होता. हे जे आहे हे एक तानाबाना जे आहे ते तुमचं जवळपास 2 ते 3 अडीच मिनिटं लागतात.
ते एक साडी करायला त्यांना किती दिवस लागतात?
आता ही जी साडी आहे ही साडी बनायला तुम्ही असं पकडा जवळपास एक 6 ते 7 दिवस गेलेत.
म्हणून या साड्यांचे कॉस्टिंग जे आहेत ते हँडलूम आहेत. ह्याची फिनिशिंग, ह्याचा जो लुक आहे तो मशीनमध्ये नाही बनत. आणि म्हणून ॲक्च्युली असं नाही आहे की ह्याच्यामध्ये फॅब्रिक खूप हेवी आहे किंवा काहीतरी खूप हेवी मटेरियल यूज केले, तसं नाही आहे. पण त्याचा जो मेकिंग कॉस्ट आहे ना, मेकिंग कॉस्ट खूप हेवी आहे. Making cost is very heavy. तर फॅब्रिक हे ह्याच्यामध्ये पण बनवू शकता मशीनमध्ये, पण मशीनमध्ये तो लुक, तो फिनिशिंग, ते सगळं ऑप्शन्स अवेलेबल नाही. आता हे बघा, हे खूप युनिक डिझाईन आहे मुनियामध्ये. क्लासिक paithani जे आहे 5.5, 6.5, 4,500 वगैरेचे, ते तर तुम्हाला भरपूर पीस बघायला भेटतील, ते तर काय विषयच नाही. आता आहे, आता सगळ्या साडी paithani तर नाही घालणार, काय कांजीवरम मध्ये पण तुम्हाला ठराविक व्हरायटी दाखवतोय.
ही कांजीवरम आहे का?
येस, कांजीवरम मध्ये अजून पण पीस दाखवतोय तुम्हाला. आता थोडं गढवाल मध्ये पॅटर्न दाखवले जातील. आप इकडून एक फक्त रुद्र एक बुट्टीचं हे मी पॅटर्न दाखवतो, बाकी आप दिखाओ. मुनियामध्येच बुट्टीमध्ये आहे. पदर एवढा युनिक आहे, बुट्टी युनिक आहे, कलर खूप छान बसलेला आहे, डाईंग खूप चांगली झालेली आहे. आता काय तुम्हाला गढवालमध्ये फक्त एक इंट्रोडक्शन साठी ऑप्शन्स दाखवतो. लाइनिंग मध्येच तर थोडं रॉयल ब्लू कलर खूप जास्त ट्रेंड मध्ये आले.
हो हो.
ग्रीन कॉम्बिनेशन आहे. कालंजली paithani, हे सगळे 12, 13, 15च्या वरच्या रेंजचे साड्या आहेत. चॉकलेटी कलर आणि हे प्युअर हँडलूम आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं हँडलूम कसं ओळखायचं, तर हे बघा पूर्ण कडियाल प्रॉपर आहे, कटिंग वगैरे. याची बुट्टीची जर का कटिंग बघितली आपण तर भरपूर व्हिडिओमध्ये तुम्ही पण बघितलं असेल की अल्टी घाला पलटी घाला काही समजतच नाहीये. तर हे बघा एवढं फाईन कटिंग आहे बुट्टीचा, म्हणजे हे हाताने केलेलं आहे. हे कटिंग जे आहे ज्यावेळेस माणूस हाताने कट करतो त्यावेळेसच पॉसिबल आहे, मशीनने असं फाईन कटिंग होत नाही. पेस्टल कलर्स पाहिजे असेल भरपूर ऑप्शन्स अवेलेबल आहेत. हा एक पण पीस खूप सुरेख आहे. जो खाली मी तुम्हाला ऑलरेडी ह्याचा कलर दाखवलेला आहे. खूप चांगला कॉम्बिनेशन आहे. बनारसी कतान पण आहे ह्याच्यामध्ये. आणि फक्त हेच नव्हे, साडी घेतल्यानंतर तर तुम्हाला हँडवर्क ब्लाऊज वगैरे वरती हँडवर्क वगैरे काय करायचं असेल, आरी वर्क वगैरे जे म्हणतो, तर ते पण इकडं आपल्याकडं सुविधा उपलब्ध आहे.
ते इथे करून देणार. म्हणजे डिझाईन कोणती सांगितली तरी कळेल.
येस येस येस, डिझाईन कुठलीही सांगितली तरी ते हे होईल, त्याच्याबद्दल काय हे नाही आहे. तर हे आरी वर्कचा एक कस्टमरचं डिझाईन त्यांनी दिलेलं आहे, तर त्याचं काम चालू आहे. त्यांना जास्त हेवी नको आहे, तर त्यांना फक्त स्लीव्हजवरती थोडं मोर पाहिजे, तर ते डिझाईन चालू आहे. हॅलो,
ये स्लीव्स है.
जी, और ऑर्डर वाइज भी काम होता है इस पर। आप बाहर से भी अगर आप ऑर्डर दोगे वो भी आपका काम बन जाएगा।
जो भी फोटो दिखाएंगे वो बना
जो भी, हाँ बिल्कुल, शेरवानी हो गया, कुर्ता हो गया, हाँ शेरवानी, कुर्ता, ब्लाउज, साड़ी, साड़ी का आंचल,
सब पे करेंगे. इसका गला गला नहीं है.
हाँ बिल्कुल। हैंड वर्क से जो भी काम ताल्लुक़ रखता है वो सारे ही काम यहाँ होते हैं सत्यनारायण में।
हा गडवालमध्ये ना.
हो,
हम्म.
तर हे बघा, हे बनारसीमध्ये येईल. तुम्ही फक्त या एकदा, will fall in love with this collection.
सोमवारी पण चालू असतं ना शॉप?
365 days open आहे.
काय बघायचं? ठीक आहे. हे कुठली साडी?
तर हे स्पेशल तुम्हाला चंदेरी कलेक्शन दाखवतोय. नक्षी बॉर्डर, किरकिटा, ह्याच्यामध्ये प्युअर तुम्ही असं पकडा 6000 पासून चालू होईल साडी, तर 14, 15, 20 हजार पर्यंत राहील. विशेष म्हणजे चंदेरी, चंदेरी हे गावाचं नाव आहे आणि चंदेरी साडी फक्त त्याच गावामध्ये बनवू शकते, आउटसाइड ते गाव it's illegal.
अच्छा, दुसरीकडे नाही बनवू शकत.
चंदेरीची लूम फक्त चंदेरी गावामध्येच सेटअप होऊ शकते. By government of India it is illegal. एक वेळ होतं म्हणजे सिंध्याचे जे राजा महाराजा होते त्यांनी खूप म्हणजे जपलंय चंदेरीच्या जे हे आहेत कारीगर आहेत. एका टायमिंग पर्यंत असं पकडा फक्त राजा महाराजाच वापरत होते चंदेरी, कारण की त्या काळी हे चंदेरी खूप महाग होतं. म्हणजे it is also called as a royal fabric. तुम्ही हे पण बघू शकता. तर ह्याचे जे कलर रेंज आहेत ना, हे कलर, हे जरी वेगळी आहे. It is silk by organza. तर हे जे कलर आहे हे तुम्हाला काठपदरमध्ये नाही भेटणार. तर हे बघा, हा येल्लो कलर बघा, एवढा फ्रेश येल्लो कलर आहे. You can have a look at this. किती सुंदर असा पीस आहे. पण हे घातल्यावरती रुबाब, एकदम रुबाबदार पीस आहेत. ते जे येलो कलर दाखवलं त्याच्यामध्ये एक बेबी पिंक कलर सुद्धा अवेलेबल आहे. हे पोपटी कलर, हे फिरता कलर, स्काय ब्ल्यू पाहिजे असेल स्काय ब्ल्यू कलर अवेलेबल आहे. आता हा पण एक कलर खूप वेगळा कलर आहे.